Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
जो प्रक्रिया आहे आता पूर्णतः पार पडलेला आहे आणि नामनिर्देशनाचा जो एक फार महत्त्वपूर्ण आणि मोठी प्रक्रिया आज या ठिकाणी पार पडत आहे, पडलेला आहे, त्याबद्दल आपल्याला मी माहिती देतो. आपल्याकडे या जळगाव जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ आहे. आपल्या लोकसभाचे दोन मतदारसंघ आहे. या दोन मतदारसंघमध्ये जळगाव मतदारसंघाचा जो मतदार निवडणूक निर्णय अधिकारी आहे ते मी आहे. तर या अनुषंगाने जळगावमध्ये एकूण 24 कॅन्डिडेटचे फॉर्म प्राप्त होते. 24 पैकी चार फॉर्म रिजेक्ट झाले. तीन फॉर्म रिजेक्ट होण्याचे कारण होता की एक फॉर्म बिलकुल ही अपूर्ण भरण्यात आलं होतं. एक कॅन्डिडेटनी म्हणजे अर्ध स्वाक्षरी नाही होते, ते बाकी गोष्टी चुका होती. दुसरा जो फॉर्म आहे, दो फॉर्म रिजेक्ट झाले की त्यांनी जो अनुमोदक याच्यामध्ये दिला, ते सूचक याच्यामध्ये दिलं, त्या सूचकांच्या जो यादी आपल्याला असं अपेक्षित असतो की तुम्ही भारत देशमध्ये कुठूनही असू शकता. फक्त सूचक जो आहे ते यदि तुम्ही राजकीय पक्षाकडून जो म्हणजे राज्य या राष्ट्र स्तरावरचे जो राजकीय पक्ष आहे त्याच्याकडून अगर तुम्ही एक उमेदवार असेल तर एक सूचक पुरेसा असतो. परंतु यदि तुम्ही एक स्वतंत्र उमेदवार असेल या म्हणजे रजिस्टर्ड अनरेकग्नाइज्ड पॉलिटिकल पार्टी, म्हणजे तुम्ही रजिस्ट्रेशन केलंय परंतु तुमचे पार्टीला म्हणजे मान्यता प्राप्त नसेल, पिनाटे साहेबांचं स्वागत, तो यदि मान्यता प्राप्त असेल तर त्यासारखा राजकीय पक्षाला आणि स्वतंत्र कॅन्डिडेटला 10-10 सूचक त्याच्यामध्ये लागतो. याच्यामध्ये असं लक्षात आलं की त्यांनी जो सूचक 10 दिले होते, परंतु काय जामनेर काय भुसावळ या मतदारसंघाचे सूचक दिले होते, तर त्याच्यामध्ये अडचण ही होती की ते सूचक जळगाव लोकसभाचे बाहेर असल्यामुळे जामनेर भुसावळ आपल्याकडे येत नाही, तर त्यामुळे त्यांचे नामनिर्देशन पत्र अमान्य झाले. तर या कारणामुळे दोन त्याच्यामुळे अमान्य झाले. एक या कारणामुळे अमान्य झाले की त्यांच्या जो हे होतं म्हणजे फॉर्मही त्यांच्या अपूर्ण भरलं होतं आणि एक और जो फॉर्म होता त्याच्यामध्ये एबी फॉर्म एक राजकीय पक्षाकडून प्राप्त होता. एबी फॉर्म राजकीय पक्षाकडून प्राप्त होता. आदरणीय श्री PA मंडळी, एक ईमेल प्राप्त आहे, जाऊन जरासं बघून घ्या. इमिडिएटली जाऊन DO जळगावमध्ये. तो त्यांच्या जो राजकीय पक्षाकडून होता त्याच्यामध्ये दोन कॅन्डिडेट होते, ए आणि ब. अगर पहला कॅन्डिडेट पात्र होत असेल तर दुसरा कॅन्डिडेट ऑटोमॅटिकली अपात्र होत आहे. तो सिन्स त्या राजकीय पक्षाचा पहिला कॅन्डिडेट अपात्र होत होता तर दुसरा कॅन्डिडेट ऑटोमॅटिकली अपात्र झाला. त्यांच्या फॉर्म वैध होता परंतु कॅन्डिडेट पहिला पात्र असल्यामुळे दुसरा अपात्र झाला. असा एकूण 20 कॅन्डिडेट उमेदवार त्यांची मंजुरी झाली. त्याच्यानंतर माघार घेण्याचा दिवस आजपर्यंत 3 वाजेपर्यंत होता. माघार घेण्याची प्रक्रियेमध्ये आदरणीय पर्यवेक्षक साहेब या आपले ऑब्झर्वर महोदय त्या ठिकाणी होते. एकूण सहा कॅन्डिडेट्स यांनी माघार घेतला. त्याचे नाव आहे प्रदीप शंकर आव्हाड, डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील, रोहित दिलीप निकम, लक्ष्मण गंगाराम पाटील, संग्राम सिंग सुरेश सूर्यवंशी ब्रॅकेटमध्ये पाटील आणि शेवटचे संजय एकनाथ माली. असं सहा कॅन्डिडेट्सनी विहित मुदतीत आपला नामनिर्देशन पत्र माघार घेतलं. त्या माघार घेतलं असल्यामुळे 16 म्हणजे 20 मायनस 6 झाले 14 कॅन्डिडेट आणि आपलं बॅलेट युनिटमध्ये असतो 16 म्हणजे जागा असतो. तो बॅलेट युनिटमध्ये 16 जागामध्ये 14 कॅन्डिडेट्स, एक नोटा आणि एक आपण कव्हर करून म्हणजे उलटून ठेवणार आहे. तो असा आपला बॅलेट युनिट राहणार आहे. तो बॅलेट युनिटमध्ये सहा आपल्याकडे कॅन्डिडेट्स म्हणजे हे राहणार आहे, सहा ये राहणार आहे, म्हणजे सॉरी, 14 कॅन्डिडेट, एक नोटा आणि एक कव्हर, असा आपला एक सिंगल बॅलेट युनिटमध्ये जळगाव लोकसभाची निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. अगदी काही वेळात आपला नमुना 7अ च्या प्रकाशन आदरणीय मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्राची मान्यताने ते प्रकाशन होणार आहे. त्याच्या आपण ऑलरेडी पाठवलेलं आहे आणि त्या प्रकाशन झाल्यानंतर आपल्याला जो क्रम आहे ते औपचारिकरित्या आपल्याला मिळेल. ते आपल्याकडे आता मिळणार आहे काही वेळात. त्याबद्दल काही वेळात मी आपल्याला सांगतो. त्याच्यामध्ये स्पेलिंग काय लोकांनी, अच्छा, नाम बदलच्या संदर्भात ऑलमोस्ट सगळे लोकांनी नाम बदलची मागणी केली होती. दुसरा एक, पहिला मुद्दा, 14 कॅन्डिडेट, सहा लोकांनी माघार घेतला. दुसरा मुद्दा, नाम बदलमध्ये श्री करण बाळासाहेब पाटीलनी नाम बदल त्यांच्या स्वीकारण्यात आलाय, करण बाळासाहेब पाटील डॅश पवार. ठीक आहे. दुसरा जो आहे नाम बदल होता, हा, नामदेव पांडुरंग कोळी, त्यांनी ॲडव्होकेट नामदेव पांडुरंग कोळी असा नाम बदल करून घेतलेला आहे. युवराज भीमराव जाधव, युवराज भीमराव, सॉरी, श्री युवराज भीमराव जाधव यांनी आपलं नाव बदल करून युवराज जाधव ब्रॅकेटमध्ये शंभा अप्पा, संभा अप्पा हे केलेला, ब्रॅकेटमध्ये आहे संभा अप्पा. ते तुम्हाला आता मिळेल काय वेळ. अब्दुल सुकार देशपांडे तसंच आहे. हा, अहमद खान युसुफ खान, अहमद खान फक्त नाम केलेलं आहे. अहमद खान युसुफ खान, अहमद खान नाव केलेलं आहे. करण संजय पवार नी फक्त करण पवार नाम केलेलं आहे. पाटील संदीप युवराज पाटील वो आहे. हा, ललित गौरीशंकर शर्माने ललित ब्रॅकेटमध्ये बंटी शर्मा हे नाम केलेलं आहे. विजय बाबूलाल डानेज ने ॲडव्होकेट विजय बाबूलाल डानेज असा एक नाम केलं. असा हा नाही, ओरिजिनल जो ऍप्लिकेशन आहे, जो आपला भारत निवडणूक आयोगाच्या जो सूचना आहे याच्यामध्ये 6.13, त्याच्यामध्ये जो सूचना आहे त्याचा आपण अभ्यास केला.
करण पवार एक.
त्याच्यामध्ये असं आहे की यदि दोन नाम सारखे असेल, जसं आयुष प्रसाद आयुष प्रसाद असेल, तर त्याच्यामध्ये आपण काय करतो, आयुष प्रसाद ब्रॅकेटमध्ये सन ऑफ अशित मोहन प्रसाद आणि दुसरा आयुष प्रसाद, ते ब्रॅकेटमध्ये त्यांच्या वडिलांचं नाव, हजबंडचं नाव, असं करके नातेवाईकांचं नाव असं आपण करतो. यदि दोनोंचं नाम अगदी सारखं असेल, या केसमध्ये दोनों कॅन्डिडेटचं नाम, ओरिजिनल नाम जो होता ते वेगळं वेगळं होतं. एक का नाम होता करण बालासाहेब पाटील, दुसऱ्याचं होता करण संजय पवार. हे म्हणजे टोटल करण फक्त कॉमन होता, बाळासाहेब पाटील, संजय पवार, हे तीन तीन सहा अक्षरीमध्ये चार अक्षर वेगळं होते. ज्यावेळेस दोनोंचं नाम यदि आपण मंजूर करतोय तो करण बाळासाहेब पाटील पवार असं नाम होतंय आणि करण पवार होतं. तो एक, दोन, तीन, चार, एकचं चार अक्षरी आहे, दुसऱ्याचं दोन अक्षरी आहे. तो या एक गोष्टीमध्ये मेजर फरक आहे. आणि दोन अक्षर अगर सेम असेल आणि म्हणजे 4 प्लस 2 6 मध्ये फक्त म्हणजे एवढा अक्षर म्हणजे त्यांच्या नामची सिक्वेन्स वगैरे बदल आहे. तर याच्यामध्ये भारत निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्स प्रमाणे अभ्यास पण केला, याच्यावर आपण ऑब्जेक्शन पण विचारलं, दोनोंनी एकमेकांबद्दल ऑब्जेक्शन घेतलं, ठीक आहे. परंतु शेवटी ज्यावेळी यांना नियम सांगितलं, दोनोंनी ऑब्जेक्शन म्हणजे त्यांनी हा ऑब्जेक्शनवर ते ग्रहत बसले नाही आणि त्या ऑब्जेक्शन गेलं. जो करण संजय पवार जो आहे, करण पवार ज्यांचं नाव शेवटी होणार आहे बॅलेट पेपरला, त्यांच्या जो ते स्वतः उपस्थित नाही होते, त्यांच्या वतीने एक कोई व्यक्ती होते उपस्थित, म्हणजे त्यांचे सूचक उपस्थित होते, तर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. ओके. आता तिसरा जो शेवटचा विषय, उसके बाद रावेरबद्दल आपण बोलू. तिसरा जो विषय सिम्बल अलॉटमेंटच्या संदर्भात, सगळे कॅन्डिडेटनी माघार वगारमुळे, माघार अगर नाही घेतलं असतं तर पाच डिस्प्यूट आपल्या समोर होते, ठीक आहे. पाच कॅन्डिडेटच्या संदर्भात डिस्प्यूट होते, परंतु लोकांनी माघार घेतलं, यामुळे सगळ्यांना त्यांच्या पहिला प्रेफरन्स मिळाला. त्याचे राजकीय पक्षाचे असेल तर त्यांचे राजकीय पक्ष मिळालेला आहे आणि अदरवाईज जो काय असेल त्यांनी सगळ्यांना पहिला प्रेफरन्स जळगावमध्ये मिळाला. तो.